आता आपण पाहतोय पुणे ड्रग्ज प्रकरणी या क्षणाची ही मोठी अपडेट हाती येते. गुन्हे शाखेचे 2 पोलीस अधिकारी निलंबित झाले. आपण पाहतोय मोठी कारवाई खरं तर पोलीस प्रशासनातर्फेही करण्यात आली आहे. पोलीस निरीक्षक आणि सहाय्यक निरीक्षक या दोघांचंही निलंबन झालंय. राजरोसपणे ड्रग्ज सेवन सुरू असलेल्या पुण्यातला L3 बार अखेर सील करण्यात आलेला आहे. या पार्श्वभूमीवर आता पुणे पोलिसांनी ही मोठी कारवाई केलेली आहे. गुन्हे शाखेचे 2 पोलीस अधिकारी निलंबित करण्यात आले. यामध्ये पोलीस निरीक्षक आणि सहाय्यक निरीक्षक यांचं निलंबन झालेलं आहे. या प्रकरणी आपण अधिक माहिती जाणून घेऊयात आमचे प्रतिनिधी सागर आव्हाड यांच्याकडून. सागर, काय सांगाल? आपण पाहतोय पोलीस प्रशासन आता सतर्क झालंय. या प्रकरणी 2 पोलीस अधिकाऱ्यांचं निलंबनही करण्यात आलंय. काय अधिकची माहिती या संपूर्ण प्रकरणासंदर्भातली?
मोहिनी, नक्कीच साम टीव्हीने ही बातमी दाखवल्यानंतर पुणे पोलीस आणि प्रशासनाला जाग आली आणि त्यानंतर त्यांनी हा बार जो आहे तो सील केलेला आहे राज्य उत्पादन शुल्क विभागाने. त्याचबरोबर रात्री या झोनचे जे DCP आहेत संदीप गिल यांनी 2 बीट मार्शल जे ड्युटीवरती होते त्यांचं निलंबन केलेलं होतं. मात्र त्याच वेळेस ड्युटीला असणारे पोलीस निरीक्षक, वरिष्ठ पोलीस निरीक्षक गुन्हे, त्याचबरोबर सहाय्यक पोलीस निरीक्षक यांचंही निलंबन पोलीस आयुक्तांनी केलेलं आहे. सर्वात महत्त्वाचं म्हणजे पोलीस स्टेशनच्या काही अंतरावरती म्हणजे 1000 फूट अंतरावरती हा पब आहे आणि त्यासमोरच हा सर्व प्रकार सुरू होता.
सागर, थोडंसं मी तुम्हाला या ठिकाणी थांबवते.
रात्री
पुण्यातनं एक मोठी बातमी समोर येते. पुणे हॉटेल ड्रग्ज प्रकरणामध्ये 8 जणांविरोधात गुन्हा दाखल करण्यात आलाय आणि यामध्ये बार मालकांसह मॅनेजर डीजेवर देखील गुन्हा दाखल झालाय. या पार्श्वभूमीवर आपण पुन्हा एकदा जाऊयात आमचे प्रतिनिधी सागर आव्हाड यांच्याकडे. सागर, काय सांगाल? पुण्यातल्या शिवाजीनगर पोलिसांकडून आणखी एक ही मोठी कारवाई करण्यात आली आहे.
नक्कीच ही मोठी कारवाई आहे. 8 जणांविरोधात कारवाई करण्यात आलेली आहे, गुन्हे दाखल करण्यात आलेले आहेत, 7 जणांना अटक करण्यात आलेली आहे. नियमांचं उल्लंघन केल्याप्रकरणी हा सर्व गुन्हा जो आहे तो शिवाजीनगर पोलीस स्टेशनमध्ये त्यांच्यावरती गुन्हा दाखल आहे. पबचा मालक असेल, त्याचबरोबर पब चालवणारे असतील, ज्या कोणी ही पार्टी आयोजित केली होती आयोजकांचा शोध पुणे पोलिसांकडून आता सुरू आहे. त्याच्यावरती पुणे पोलीस कारवाई करणार आहेत. एकंदरीतच हा सर्व प्रकार मोठा असला तरी या हॉटेलमध्ये ड्रग्ज कुठून आलं याचाही शोध पुणे पोलिसांकडून केला जाणार आहे. 8 जणांवरती ही कारवाई असली तरी अजूनही मोठे धागेदोरे पुणे पोलिसांना हाती लागण्याची शक्यता जी आहे ती वर्तवण्यात येते आहे. या सर्व प्रकरणामध्ये पोलिसांचं निलंबन झालं असलं तरी या मागचा मास्टर माइंड कोण आहे पुणे पोलिसांना तोही शोधावा लागणार आहे. मोहिनी.
नक्कीच सागर, उशिरा का होईना प्रशासनाला जाग आली ते महत्वाचं आहे. धन्यवाद तुम्ही दिलेल्या या सविस्तर माहितीसाठी.